श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्ही चांगले कर्म करत राहा. स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत. आपला सर्व भार स्वामींवर सोडून मोकळे व्हा. ईश्वर काळजी वाहतील, पण आपल्या कर्तव्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. जोपर्यंत भगवंत आहे तोपर्यंत कोणीही आपलं काहीही बिघडू शकत नाही. फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. होय बाळा, कितीही झाले तरी आता तुझ्या आयुष्यात सुख समाधान येणार आहे. आपलं कोणी नाही, आपलं आपल्यासोबत कोणीही नाही असं स्वीकारून जेव्हा आपण जगू लागतो, एकटे राहू लागतो, तेव्हा सुरुवातीला त्रास होईल, जीवन नकोसं वाटेल, इतका त्रास होईल की एकट्याने किती लढायचं हा विचार सतत मनात येईल. पण तो त्रास कायमचा नष्ट होणार आहे आणि तिथूनच तुम्हाला कसं एकट्याने आनंदाने राहायचं हे तुम्हाला कळेल. हाच काळ तुम्हाला आतून स्ट्रॉंग बनवेल. माझ्या लेकरांनो, जे तुमच्या विरोधात होते, जे तुम्हाला तोडायला पाहत होते, जे तुम्हाला खाली खेचून स्वतः मोठे होण्याचा प्रयत्न करत होते, त्यांचे वाईट दिवस आता सुरू झाले आहेत. कारण आजचा हा संदेश त्या खऱ्या स्वामी भक्तांसाठी आहे ज्यांनी सर्व काही त्यांच्या आयुष्यात सर्व केलं आहे, पण तरीही स्वामी आईवरचा विश्वास त्यांनी कधीही सोडला नाही. होय माझं लेकरू, जेव्हा तू शांत होतास, तेव्हा जेव्हा तू अपमान गिळत होतास, जेव्हा लोकांनी तुला कमजोर समजलं ते तेव्हा तुझं संयम म्हणजे तुझी दुर्बलता असं लोकांना वाटलं. पण तू माझ्यावरती विश्वास ठेवलास आणि खचून गेला नाहीस. मी सगळं पाहत होतो. जे तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करत होते, माझ्या रागामुळे आता त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. जे तुझ्या विरोधात बोलत होते त्यांची वाचा आता कायमची बंद होणार आहे. जे माझ्या प्रिय भक्ताला कमी लेखत होते त्यांना मी माझ्या आयुष्यातून कायमचं दूर करणार आहे. होय, मी त्रिनेत्री आहे, मी न्याय आहे. आता मला अन्याय करणारे लोक नकोसे होत आहेत. माझ्या लेकरा, जर तू माझ्यावर खरंच विश्वास ठेवत असशील तर तू कमेंट बॉक्समध्ये माझ्या नामाचा जयघोष कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. त्या प्रत्येक तुटलेल्या मनापर्यंत हा संदेश पोहोचला पाहिजे, त्यासाठी हा संदेश शेअर सुद्धा कर. जी एकटी व्यक्ती पडली आहे त्यापर्यंत माझा हा आशीर्वाद गेलाच पाहिजे. होय बाळा, तुझी प्रतीक्षा आता व्यर्थ जाणार नाही. हे फक्त नियतीचा आशीर्वाद नाही, तर हे तुझ्या चांगल्या कर्माचं फळ आहे. माझ्या लेकरा, तुझी वाट पाहणं आता संपत आली आहे. या क्षणी काहीही झालं तरी ही संपूर्ण व्हिडिओ तू ऐकून घे, मध्येच थांबू नकोस. जर का तू असं केलंस तर तुझ्या आयुष्यातील एक मोठी संधी तू कदाचित गमावून टाकशील. होय माझ्या लेकरा, अडचणी तुझ्या वाट्याला आल्या तर सगळ्यात शेवट आता जवळ आला आहे. जे काही घडेल ते एक शेवटचा टप्पा असणार आहे. आता तुझ्या आयुष्यात सर्व आनंदाने भरभरून निघणार आहे, कारण माझे आशीर्वाद तुला आता प्राप्त होणार आहे. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे तू टाईप कर. होय बाळा, ही स्वामींकडून आलेली एक हाक आहे, हा योगायोग नाही. स्वामी स्वतः तुम्हाला थांबून काही सांगू इच्छितात की आता सर्व काही बदलणार आहे. या क्षणापासून तुमच्या आयुष्यात भरभराट होणार आहे. फक्त तुम्ही चांगली कल्पना करा, चांगले विचार ठेवा. आता तुमच्या दिशेने ते सर्व धावत येणार आहे ज्यापासून तुम्ही खूप वर्षापासून दूर होता. कधी कधी बाळा स्वतःवरती विश्वास सुद्धा ठेवावा लागतो, कारण कधी कधी आपल्याला इतका त्रास होतो की आपल्याला असं वाटतं की मी किती सहन करायचं, पण स्वामींचा आशीर्वाद आपल्याला कायमच मिळत असतो. हा योगायोग नाही, कोणताही सामान्यपणे हा योगायोग नाही. ही एक पवित्र वेळ आहे, एक क्षण जिथे तुमच्यातील शक्ती, तुमची चेतना आणि स्वामींची चेतना एक होत आहे. हा तो क्षण आहे जो तुमच्या आत्म्याने बऱ्याच काळापासून अनुभवला आहे आणि आज तो क्षण तुमच्या समोर उलगडत आहेत. एक हाक आहे, एक अस्वस्थता आहे आणि तुम्ही तोच आत्मा आहात. तुम्ही कदाचित या संदेशापूर्वी अनेक वेळा अनुभवलं असेल की तुम्ही या जगाबाहेरचे आहात, की तुम्हाला सर्व काही थोडे अधिक जाणवते. तुम्हाला नेहमी काहीतरी अदृश्य शक्ती तुमच्याकडे खेचत आहे असे वाटते. पण माझ्या लेकरा, हा भ्रम नव्हता. ही ती चिन्हे होती या जागृतीसाठी, या क्षणासाठीचे संकेत आज स्वामी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आले आहेत की तुम्ही फक्त शरीर नाही, तुम्ही फक्त एक नाव, ओळख, भूमिका नाही, तुम्ही एक प्रकाश आहात, एक दिव्य ऊर्जा आहात जी काहीतरी मोठे करण्यासाठी ह्या पृथ्वी तलावर पाठवली गेली आहे. हे शक्य आहे की तुम्हाला आतापर्यंत तुमच्या आयुष्यात अनेक अडचणींना सामना करावा लागला, पण आता नाही. अनेक नातेसंबंध तुमचे तुटले असतील, अनेक वेळा तुम्ही एकटे आणि हरलेले असते वाटले असेल, पण त्या सर्वांचा एकच उद्देश तुम्हाला तोडणे नाही, तर तुम्हाला मजबूत तयार करणे आहे. स्वामींनी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हाने अशा प्रकारे निर्माण केले आहे की तुम्ही तुमच्या आत्म्याची शक्ती ओळखू शकता. ज्यांनी तुम्हाला सोडले ते तुमच्यासाठी कधीच नव्हते. ज्या संधी तुमच्याकडून काढून घेतल्या गेल्या त्या तुम्हाला तुमच्या खऱ्या मार्गापासून विचलित करणाऱ्या होत्या. तुम्ही ज्या अडचणींचा सामना केला त्या तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नव्हत्या, उलट त्या तुमच्यातील लपलेली शक्ती बाहेर आणण्याचे माध्यम होते. आता ती शक्ती ओळखण्याची वेळ आली आहे. आता स्वतःला आठवण्याची वेळ आली आहे.
स्वतःला तुम्ही खरोखर कोण आहात हे पाहण्याची वेळ आली आहे. एक दिव्य आत्मा, एक सर्जनशील ऊर्जा, एक चालणारा चमत्कार हे तुमच्यात आहे. आणि हा संदेश हा सामान्य नाही, कारण हा साक्षात भगवंताने पाठवलेला एक आशीर्वाद आहे. ते आशीर्वाद तुम्ही प्राप्त करण्यासाठी हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. होय बाळा, तुमची ऊर्जा नवीन उंचीवर नाही तर आता तुम्ही उच्च स्तरावर आहात. हा संदेश तुमच्या जीवनात लागू करा. ते सत्य आहे. जाणून घेतल्यावर तुम्ही ते विसरू शकणार नाही. ते सत्य तुमच्या हृदयात आणि आत्म्यात कायम राहील. सुरुवातीला सर्व काही गोंधळात टाकणारे वाटू शकते. जीवन एक चक्रव्यूहात अडकल्यासारखे आहे. अनेक वेळा तुम्ही विचारले असेल की माझ्यासोबत असे का घडते, माझ्या कष्टाचे फळ का मिळत नाही, मला का समजत नाही. प्रत्येक वेळी शेवटच्या क्षणी सर्व काही हिरावून घेतले जाते. पण आता तुम्हाला त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत, कारण साक्षात स्वामींनी तुम्हाला निवडले आहे. तुम्ही आतून खूप शक्तिशाली आहात, पण तुम्हाला ती शक्ती जाणवली नाही, कारण तुमचा तुमच्या स्वतःवरती विश्वास नाही. तुमच्या स्वतःचा प्रकाश तुम्ही विझवला गेला आहे, कारण जगाने तुम्हाला असामान्य असल्याचे पटवून दिले आहे आणि ते तुम्ही स्वीकारले आहे. पण तुम्ही सामान्य नाही, तुम्ही निवडलेले आहात. आता ती वेळ आहे जेव्हा तुमचा आत्मा पुन्हा जागृत होणार आहे. तुमच्यातील ऊर्जा अद्भुत आहे. ती केवळ तुम्हालाच नाही तर इतरांना सुद्धा प्रकाश देणार आहे. फक्त तुम्ही त्यासाठी सज्ज राहा आणि स्वतःवरती आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. ह्या भगवंतासाठी काही अशक्य नाही. जो स्वतःवरती विश्वास ठेवतो त्याला ह्या जगामध्ये काही अशक्य नाही, कारण साक्षात ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद त्याला प्राप्त झालेला असतो. हा आशीर्वाद जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा असेल तर हा संदेश तुम्ही कमीत कमी अकरा जणांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये अकरा वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.